शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला पहिली फवारणी झाली, दुसरी फवारणी झाली, पण कापूस पिकावर पांढरी माशी, रसशोषक किडी, मावा, तुडतुडे, फुलकिडे यांचा अटॅक वाढलेला आहे. तसेच कापूस पिकाची जोमदार वाढ दिसून येत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकासाठी टॉप पाच महत्त्वाची काही कीटकनाशके त्यांची माहिती घेऊन आलेलो आहे आणि कापूस पिकाच्या जोमदार वाढीसाठी काही महत्त्वाचे टॉनिक असतील याची देखील माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांची कपाशी कापूस लागवड करून तीस चाळीस पन्नास साठ दिवस झालेले आहे आणि अशाच टायमाला ह्या किडींचा अटॅक वाढलेला आहे. म्हणूनच आपल्याला पहिल्यांदा कीटकनाशकांची माहिती घ्यायची आहे. तर आपण नेमकी कोणतं कीटकनाशक घ्यावं, तर कमी अटॅक असेल पांढरी माशी, रसशोषक किडी, मावा, तुडतुडे, फुलकिड्यांचा, तर आपण घेऊ शकतोय मोनोक्रोटोफॉस. हे आपण घेऊ शकतोय प्रति पंपासाठी वीस मिली याप्रमाणे जो तुमचा वीस लिटरचा बॅटरी पंप असेल मोनोक्रोटोफॉस छत्तीस टक्के मधलं. आता तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय इमामेक्टिन बेन्झॉइड पाच टक्के प्रति पंपासाठी पंधरा ग्रॅम याप्रमाणे. त्यानंतर तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय लान्सर गोल्ड रसशोषक किडी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स यांच्या नियंत्रणासाठी वीस लिटर पाण्यामध्ये वीस ते तीस ग्राम याप्रमाणे. आता तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही घेऊ शकता ॲक्ट्रा प्रति पंपासाठी वीस लिटरच्या पाण्यामध्ये दहा ग्रॅम याप्रमाणे घेऊ शकता. तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही घेऊ शकता कॉन्फिडर, यामध्ये इमिडाक्लोप्रिड हा घटक आहे, प्रति पंपासाठी दहा ग्रॅम. आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ज्या पांढऱ्या माशीचा रसशोषक किडीचा अटॅक जास्त वाटत असेल तर तुम्ही घेऊ शकताय पोलीस प्रति पंपासाठी सहा ग्रॅम याप्रमाणे. तुम्हाला पोलीस अवेलेबल होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय पोलो प्रति पंपासाठी पंचवीस ग्रॅम. आणि एक महत्त्वाची अजून एक तुम्हाला सांगायचं झालं तर आपण यामध्ये एखादं टॉनिक देखील घेणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. आता टॉनिक काय घ्यायचंय तर कापसाची जोमदार वाढ झाली पाहिजे, मग याच्यासाठी आपण घेऊ शकतोय जे टाटा बहार प्रति पंपासाठी चाळीस मिली याप्रमाणे. आता शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला ही माहिती मिळाली, पण अजून कापसाची जोमदार वाढ झाली पाहिजे यासाठी देखील आपल्याला काहीतरी टॉनिक घ्यायचे, तर आपण गोदरेजचं विपुल हे घेऊ शकतोय किंवा आपण घेऊ शकतोय बायोविटा एक्स. यामुळे एकंदरीत काय होणार आहे, तुमच्या कापूस प्लॉटमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघणार, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी जास्त प्रमाणे आणि योग्य ती जोमदार वाढ कापूस पिकाची झालेली दिसणार. ही माहिती आवडली नक्की सबस्क्राईब करा.